रसिक श्रोते हो, नमस्कार. आता एक लघुकथा आपण ऐकूया. चल रे भोपळ्या या कथासंग्रहातली ही कथा. लेखक बा ग केसकर, अभिवाचन दत्ता सरदेशमुख. कथेचं शीर्षक आहे तोडणी. मीटिंग जवळजवळ संपत आली होती. अजेंड्यावरचे बहुतेक सगळे विषय संपले होते. संचालक मंडळी जरा सैलावून बसली. कुणी टोपी सरळ करून व्यवस्थित बसवली, कुणी हळूच उठून धोतराचा कासोटा घट्ट करू लागलं. एम डींनी, मॅनेजिंग डायरेक्टरनी एकदा खाकरून हळूच आयत्या वेळेचा विषय म्हणून सुरुवात केली. साहेब, <clears throat> एक केस आहे. चेअरमन साहेबांनी भुवया उंचावून प्रश्नार्थक नजरेनं एम डींच्याकडं पाहिलं. कुरबावीच्या आत्माराम पाटलांनी वकिलामार्फत नोटीस पाठवली आहे. आपल्या गाववाल्याचं नाव निघाल्याबरोबर कुरबावीचे संचालक भुजंगराव पाटील जरा सरसावून बसले. का? त्याच्या आडसाली उसाला अजून शेज दिली नाही म्हणून. चालू आहे ना त्या भागात तोडणी? नाही साहेब, तसं म्हटलं तर त्या भागातला सगळा आडसाली ऊस संपून सुरू ऊसाची तोडणी चालू झाली आहे. आत्माराम पाटलाचा दहा एकर आडसाली मागं राहिलाय. काय रस्ता नाही का काय? रस्ते बिस्त्याची भानगड नाही साहेब. मध्ये शेतकी अधिकारी उठून बोलले. तसं एम डीनी डोळ्यानं खुणावून त्यांना खाली बसवत म्हटलं, आपल्या भुजंगरावांनी सांगितलंय म्हणून थोडा डिले केला साहेब, पण आत्माराम पाटील एकदम वकिलाकडेच गेलेत. चेअरमन साहेबांनी भुजंगरावांकडे बघितलं तशी तो टोपी सारखी करत म्हणाला, जाऊ दे की त्याला कुठं जायचं तिकडं. नाही पण असं काय झालं ते तरी आपल्या सर्वांना माहीत असू द्यावं की. चेअरमन असं म्हटल्यानंतर भुजंगराव म्हणाले, या इलेक्शनला त्याच्या आईला विरुद्ध पार्टीचा प्रचार करतोय. तरी मी सांगितलं बरं का साहेब, वाड्यावर बोलवून, आत्माराम अरे हे बरं नवं, तर कुत्र्याचं शेपूट वाकडं ते वाकडंच. मग म्हटलं आपला दावावा इंगावलीचा. ते बरं केलं तुम्ही, यांना अशीच अद्दल घडाय पाहिजे. चेअरमन तंबाखू चोळत म्हणाले. त्यावर भीत भीत उभं राहत शेतकी अधिकारी म्हणाले, साहेब त्यांनी ऊस दुसऱ्या कारखान्याला चालू केला आहे. असं? मग त्यांना तार पाठवा, चिटबॉय पाठवून तोंडी ताकीद द्याच. पण गोंधळेकर साहेब, तुमच्या सहीने एक ताकीद देणारं पत्र पाठवून द्या.
ते करतोच आहे साहेब आम्ही, ते करतोच आहोत साहेब आम्ही. पण आता काय नाही म्हणजे त्याचं काय आहे साहेब, आपल्या कारखान्याला अगोदरच ऊस पुरवठा कमी आहे आणि असा चांगला अडसाली ऊस घालवायचा. तुम्ही नका हो त्याची काळजी करू. आपलं साहेब असल्यावर काय तिच्या आईला हाकडनं गोव्यापासनं नाही तकडनं भूमपरड्यापासनं माणसं पळत येऊन ऊस देत्याल. हां, भुजंगराव टेबलावर मूठ आपटत म्हणाले. गोंधळेकर साहेब, आत्माराम पाटलानं दुसऱ्या कारखान्याला ऊस द्यायचं नाही थांबवलं तर सरळ लिगल ॲक्शन घ्या. हां, आपल्या साठे वकिलांना सांगून सोलापूरला कोर्टात केस दाखल करा, नुकसान भरपाईचा. धडा शिकवलाच पाहिजे. आईला आमच्या जीवावर हे भडवे मोटरसायकली उडवायला लागले, जर्सी सांभाळायला लागले आणि इलेक्शनला मात्र दुसऱ्याबरोबर. बाईंना कळलं की असं आमच्याच भागातलं कार्यकर्ते विरुद्ध बाजूला आहेत तर आमची पोझिशन काय? पण साहेब, त्यांना वकिलामार्फत नोटीस वगैरे दिली आहे. तुम्ही बिंदास्त केस दाखल करा. जिंकली तर गोंधळेकर साहेब या अख्ख्या बोर्डाला तुम्ही बोकडाची पार्टी दिली पाहिजे. <laughs> कसं आहे? खळखळून हसत चेअरमन उठले. तसं बाकीच्यांनी त्यांच्या हसण्यात आपला सूर मिसळला. एक एक जण बाहेर पडू लागला. भुजंगराव चेअरमन साहेबांच्या कानाशी लागून आत्मारामच्या आणखी काहीतरी भानगडी सांगत जाऊ लागले. कागद गोळा करत कात्रीत सापडल्यासारखे गोंधळेकर एम डी त्यांच्या पाठीमागून आदबीनच चालू लागले. थोड्या वेळानं ऑफिस शांत झालं. शेतकी अधिकारी आणि एम डी साठे वकिलांची अपॉइंटमेंट घेत होते. एम डी साहेब, पार्टी कवा? भुजंगराव पाटील स्वतःच केस जिंकून आल्याच्या तोऱ्यात विचारत होते. देऊ ना, कारखान्यानं केस जिंकल्यावर पार्टीचं काय? बळच हसत एम डी म्हणाले. चेअरमन साहेब काही महत्त्वाच्या कागदपत्रांवर सही करत होते. आपलं भारी पेन नेहरू शर्टाच्या वरच्या खिशाला लावून आणि सही करण्यासाठी लावलेला चष्मा काढून ठेवून ते एम डींच्याकडे बघत किंचित हसले. मंडळी, आज अजेंड्यावरचा विषय थोडा वेळ बाजूला ठेवू, चेअरमन तंबाखू चोळत म्हणाले. सगळे सरसावून बसले. काही मोठं राजकारण असलं, मंत्रिमंडळात फेर असला किंवा अफलातून योजना असं काही असलं की चेअरमन साहेब नेहमी अशी सुरुवात करायचे. वातानुकूलित सभागृहात शांतता पसरली. चेअरमननी सगळीकडे नजर फिरवली. त्यांची अशी नजर फिरली की बहुतेक जण निम्मे गार होत असत. या माणसाला दुसऱ्याचं मन खडानखडा वाचण्याची शक्ती दिली की काय असं बाकीच्यांना वाटत असे.
पदमसिंह शिंदे आताही सरसावून बसले. पदमसिंह आता आताशी चेअरमन साहेबांशी पूर्वी इतक्या अदबीनं जवळकीनं वागत नसत. अशा घृणास्पद राजकारणाची आणि इतर अशाच गैरप्रकारांची त्यांना चीड येत असे. पण ते एकटे काही करू शकत नव्हते. आत्माराम पाटलाचं उदाहरण डोळ्यासमोर होतंच. बिचाऱ्याचा ऊस तर वाळून गेलाच, पण शेअर्सची रक्कमही जप्त झाली होती. नुकसान भरपाई कारखाना संपूर्णपणे वसूल करून घेणार होता. दरम्यान कोर्टाच्या सोलापूरच्या वाऱ्याने तो बिचारा रंजीस आला होता. एकदा तो पदमसिंहांना भेटलाही होता, पण ते एकटे काही करू शकत नव्हते. आताही ते लगेच सरसावून बसले. न जाणो आपल्या चेहऱ्यावरची नाराजीची सूक्ष्मशी छटा चेअरमन साहेबांच्या चाणाक्ष नजरेतून सुटायची नाही. गोंधळेकर साहेब, आपले लेबर ऑफिसर दिसत नाहीत. त्यांना मीटिंगमध्ये बोलवलं नाही साहेब. बोलवा त्यांनाही, जरा त्यांनाही माहिती व्हायला पाहिजेच की आम्ही काय करतो त्याची. हां, एम डीने बेल दाबली. बाहेर मंजूळ आवाज झाला. अदबीनं दार ढकलून पिऊन उभा राहिला. पाटील साहेबांना बोलवा. दार बंद झालं. पाटील साहेब घामाघूम होत फाईल घेऊ का नको या संभ्रमातच सभागृहात आले. प्रश्नार्थक नजरेनं त्याने हळूच एम डींच्याकडं पाहिलं. लेबरचे कसलेही प्रॉब्लेम नव्हते. अजेंड्यावर तसा काही विषयही नव्हताच. चेअरमननीच त्यांना खाली बसायची खूण केली आणि मग दोन बोटांच्या चिमटीतून हळूच पुढं खाली तंबाखू सोडून आणि हात झटकून चेअरमननी म्हटलं, ही केस आम्ही कशी जिंकली माहिती आहे? कुणीच काही बोललं नाही. सांगतो. आत्माराम पाटलाला वाटत होतं की वकिलामार्फत नोटीस दिली आहे, आपण यांच्या तडाख्यातून सुटलो. त्याच्या वकिलालाही कळलं नाही. अहो, मागं दोन वर्षापूर्वी लेबर मिनिस्टरनी तोडणी कामगारांच्या पगाराबद्दल एक कमिटी नेमली होती, आठवतं का? त्या कमिटीवर सहकारी साखर कारखाना संघातर्फे मी आणि वारणेचे थोरे होतो. साहेब हे नक्की काय सांगतायत याचा कोणालाच अंदाज येईना. हां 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 बरोबर साहेब, तुम्ही त्या शिफारशी पहिल्यांदा मान्य करून डिफरन्स लावला. पेपरात फोटो बी आला होता साहेबांचा. भुजंगराव टेबलावर बोटानं ताल धरत म्हणाले. ते तर आज फारच खुशीत होते. बरोबर आहे. त्या डिफरन्सच्या वेळीत आपल्या तोडणी कामगारांनी निधी देऊन साहेबांना एअर कंडिशन इम्पाला दिली, बरोबर? अनावधानानं पदमसिंह शिंदे बोलून गेले. त्यात कोणाला विशेष वाटलं नाही, पण चेअरमनना त्यांच्या बोलण्यातली खोत जाणवली. त्यांच्या भुवया किंचित आकसल्या. ह्याला पुढल्या वेळी बोर्डातूनच काय, पण त्याच्या गावच्या सोसायटीतूनही उडवलं पाहिजे, नाहीतर नाकापेक्षा मोती जड व्हायचा, हे त्यांनी त्याच क्षणी पक्कं ठरवलं. वरकरणी त्या गोष्टीला बगल देत ते म्हणाले, तर मिनिस्टर काय तसे फार विचित्र असतात. त्यांचं काय कुठली तरी तत्व बित्व काही बाई आश्वासनं यायला लाग झेंगटं. त्यांचं म्हणणं असं की तुम्ही अजून एक रुपया टनामागं वाढावं तर द्याच, पर यांना म्हणजे या सर्व्या तोडणी कामगारांना तुमच्या मस्टरवर घ्या सीजनल म्हणून. च्यायला, भुजंगराव म्हणाले. आता मिनिस्टर साहेबांनी ते एक बरं केलं, मला आपलं त्यांनी खाजगी ते विचारलं म्हणून बरं. मी त्यांची कशीबशी समजूत काढली. हा बरोबर आहे, एकदा का कामगार पुढाऱ्यांना याचा वास लागला की मग फार जड गेलं असतं, एम डी म्हणाले. त्यांना असले वास लागत नाहीत एम डी साहेब, त्यांना कोंबडीन बाटलीचा वास दिला की खालास. <laughs> मग पहिल्यांदा काय केलं बरं का मंडळी, पहिल्यांदा साहेबांचा अवॉर्ड मंजूर करून टाकला. मान्यताच हो. पहिल्यांदा सहकारी संघाचे बाकीचे लोक लय ओरडायला लागले होती. आपण संघाचे चेअरमन होतो ना त्यासाली, मराठवाड्यातली जास्त बोंबलायला लागले. आम्हाला एवढं परवडणार नाही, तुम्हाला काय साहेब, तुमचं बरं आहे वगैरे वगैरे. <laughs> त्यांना सांगितलं, बाबानो झकत हे मान्य करून टाका अगोदर. मिनिस्टर साहेबांनी तर आग्रह धरलाय या तोडणी कामगारांना तुमच्या सीजनल कामगारांच्या मस्टरवर घ्या म्हणून. तेव्हा ते थोडे शांत झाले आणि मग त्यांना सांगितलं, पहिल्यांदा आपल्या पोट नियमात दुरुस्त करून घ्या. सभासदांना आपला ऊस स्वतः कारखाना पोच केला पाहिजे. ऊस तोडणी वाहतुकीचा खर्च कारखाना देईल. काय आठवतं का एम डी साहेब, आपण ठराव पास करून बागायतदारांच्या तोडणी वाहतुकीची बिलं कंत्राटदारांना देण्याबद्दलच्या अथॉरिट्या घेतली ती? हो बरोबर आहे साहेब, बरोबर आहे. त्याच पॉईंटवर मंडळी आपण केस जिंकली. कारखाना ऊस तोडणी करतच नाही, सभासद ऊस तोडून कारखान्याला पोच करतात. आपण फक्त त्यांची बिलं त्यांच्याच अथॉरिट्यानुसार तोडणीदारांना देतो. कसं? बरोबर आहे साहेब, अगदी बरोबर. भुजंगराव एकदम उत्साहित झाले. उगाच नाही मराठवाड्यापासून कोल्हापूरपर्यंतची मंडळी आपल्याकडे सल्ल्याला येत. अहो आपले लेबर ऑफिसर साहेब आल्या का ध्यानात? आम्ही त्या कमिटीच्या वेळी एका दगडात किती पाखरं मारली ते. हां होय साहेब, तितकंसं काही न कळूनही पाटील उभं राहून म्हणाले. काय कळलं? साहेब चांगले जोशात आले होते. हेच ते आपलं अथॉरिट्यांचं.
हे त्यांच्या आईला बारा वर्ष रामायण वाचलं पण रामाची सीता कोण तर सासूच सांगणार तुम्ही. आईला लेबर प्रॉब्लेम कसं सोडवणार तुम्ही? पाटलांना वातानुकूलित खोलीतही दरदरून घाम सुटला. चुळबुळत ते नुसतेच उभे राहिले. अहो, ही तोडणी कामगारांची जत्रा एकदा का आपल्या सीझनच्या मस्टरवर आली असती म्हणजे आले का वांदे? द्या रिटेन्शन, द्या बोनस, कापा फंड, एक का हजार लफडी आणि कायमची बोकांडी. आता बघा, आत्माराम पाटील परस्पर उडाला आणि मजूर बी. तर असं लागतंय बघा. सगळेजण साहेबांच्या आचाट बुद्धीचं कौतुक करत समोरची शोभिवंत पेपरवेट चाळवत बसले. तेवढ्यात बटाटेवड्यांच्या आणि शिऱ्याच्या बशा घेऊन भराभरा पिऊन आत आले. त्यांनी त्या सर्वांना दिल्या. बटाटेवड्याचा चमच्यानं तुकडा मोडून पदमसिंह शिंदे विचार करत होते. तोडणी कामगारांच्या डिफरन्समधून साहेबांनी इम्पाला घेतली हे आपण बोललो खरं, पण साहेबांच्या ते ध्यानात आलं तर आपला आत्माराम पाटील व्हायला काय उशीर. आणि त्यांच्या हातातला चमचा तसाच थपकून राहिला. चल रे भोपळ्या या कथासंग्रहातली तोडणी ही कथा आत्ताच आपण ऐकलीत. लेखक बा ग केसकर. त्यांचा mobile number double seven five eight nine four five eight two one. अभिवाचन Datta Sardeshmukh, eight three two nine seven three zero one eight six.